या सर्व महत्त्वाच्या बातम्यांनंतर आता इतरही बातम्यांचा वेगवान आढावा घेऊया टॉप 50च्या माध्यमातून. मनीएज घोटाळा 300 कोटीहून अधिक असण्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केलेली आहे. मनीएज घोटाळा प्रकरणी आर्थिक गुन्हे शाखेनं मुलुंड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केलेला आहे. या प्रकरणी मनीएज कंपनी समूह स्थापन करणारे हरिप्रसाद वेणुगोपाल आणि प्रणव रावराणेला अटक करण्यात आलेली आहे. रत्नागिरीमध्ये एका खासगी कार्यालयातील कर्मचाऱ्याकडून मराठी ग्राहकाला अपमानास्पद वागणूक देण्यात आलेली आहे. यावरनं मनसे पदाधिकाऱ्यांनी संबंधित कर्मचाऱ्याला जाब विचारल्यानंतर परप्रांतीय कर्मचाऱ्याने माफी मागितली. याशिवाय 24 तासामध्ये कर्मचाऱ्यावर कारवाई करण्याचं आश्वासन कंपनीने दिलेलं आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची माफी माग.
छत्तीसगडमधील बिजापूर जिल्ह्यामध्ये सुरक्षा दलांनी चकमकीमध्ये 12 नक्षलवाद्यांना ठार केलंय. सुरक्षा दलाच्या या कारवाईला या महिन्यामध्ये 6 जानेवारी रोजी विजापूरमध्ये सुरक्षा दलाच्या ताफ्यावर झालेल्या हल्ल्यामध्ये बदला मानला जातोय, ज्यामध्ये 8 सैनिक शहीद झाले होते. शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा लवकरच सुरू होणार आहे. त्यासाठी 20 जानेवारीपासून शिक्षक भरती पोर्टल सुरू होणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून शिक्षक भरतीची प्रतीक्षा होती. अखेर या भरतीचा दुसरा टप्पा आता लवकरच सुरू होतोय. कोल्हापुरामध्ये आरोग्य विभाग अधिक सक्षम करण्यासाठी वैद्यकीय शिक्षण विभागाकडून मनुष्यबळ वाढवण्यात येते. राजर्षी शाहू महाराज शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये चतुर्थ श्रेणी वर्गातील 96 पदांवर भरती होणार आहे. गेल्या 20 वर्षांमध्ये पहिल्यांदाच शासकीय सेवेतील कायमस्वरूपी पदाची भरती होतीये. बेलापूरच्या सिडको विभागातील नैना कार्यालयामधील कामकाजाच्या वेळेमध्ये गाण्यांची मैफिल रंगलेली आहे. कामाच्या वेळेत कर्मचाऱ्यांनी गाणी गायलेली आहेत. नैना प्रकरणी जाब विचारण्यासाठी गेलेल्या एका प्रकल्पग्रस्त नागरिकाने या घटनेचा व्हिडिओ काढलेला आहे.
वाचवलंय.
देशाचा साखर हंगाम जसा पुढे जाईल तशी साखर उत्पादनामध्ये घट होत असल्याची चिंता व्यक्त होतीये. जानेवारीच्या मध्यापर्यंत साखर उत्पादनात गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये 20 लाख टनांनी घट करण्यात आलेली आहे. हंगामाच्या शेवटी ही तफावत 50 लाख टनांपर्यंत जाण्याची शक्यता व्यक्त होतीये. पुणे ग्रामीण जिल्ह्यामध्ये कोणत्याही कार्यक्रम करणाऱ्या व्यावसायिकांनी ड्रोन कॅमेराचा वापर करताना आता काळजी घ्यायची आहे. ड्रोन उड्डाणापूर्वी माहिती 7 दिवस आधी संबंधित पोलीस ठाण्यामध्ये कळवून संबंधित परवानगी घेणं आता बंधनकारक असणार आहे. मुंबई महापालिकेच्या म्युनिसिपल कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेडने कर्जवसुलीसाठी सभासदाला मृत घोषित केलेले आणि त्याच्या वारसाला कायदेशीर नोटीस बजावली. त्यामुळे बँकेच्या कार्यपद्धतीवर आता प्रश्नचिन्ह उपस्थित होतोय.
बातमी आहे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संदर्भात. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे 23 जानेवारीपासून महाराष्ट्रामध्ये आभार दौरा करणार आहेत. बाळासाहेब ठाकरेंच्या जयंतीपासून आभार दौऱ्याची सुरुवात होतीये. तर 23 जानेवारीला मुंबईतील BKC मध्ये शिवसेनेचा मेळावा घेण्यात येणार आहे. तर कोल्हापूरच्या अंबाबाईचं दर्शन घेऊन आभार यात्रेला सुरुवात होणार आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था आणि महापालिका निवडणुका डोळ्यासमोर ठेवून शिवसेनेची ताकद वाढवण्याचा शिंदे गटाचा प्रयत्न आहे.
भविष्यामध्ये येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या संदर्भातनं संघटनात्मक बांधणी कशी असावी, महायुतीच्या माध्यमातून आम्ही कसे सामोरं जाणार आहोत. परंतु माननीय एकनाथ शिंदेसाहेब जो राज्यव्यापी दौरा करणार आहेत आभाराचा, त्याच्या नियोजनासाठी ती बैठक होती. 23 तारखेला सायंकाळी 6 वाजता नवनिर्वाचित सगळ्या आमदारांच्या सत्काराचा कार्यक्रम BKCमध्ये ठेवलेला आहे. त्या ठिकाणी देखील मोठी सभा होईल. ती महाराष्ट्राच्या जनतेचे आभार मानण्यासाठी एकनाथ शिंदेसाहेब महाराष्ट्रव्यापी दौरा करतील.
नागपुरातील टेकडी गणेश मंदिरामध्ये तीळ चतुर्थीच्या निमित्ताने भाविकांनी गर्दी केली. या पार्श्वभूमीवर मंदिराची फुलांनी सजावट करण्यात आलेली. या तीळ चतुर्थीच्या निमित्ताने टेकडी गणेश मंदिरामध्ये 900 किलोच्या तिळाची रेवडी वाटप करण्यात आली. राष्ट्रपती भवन इथं मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार विजेत्यांचा भारताच्या राष्ट्रपतींकडून पुरस्कार प्रदान करून सन्मान करण्यात आला. पॅरिस ऑलिम्पिक पदक विजेती नेमबाज मनु भाकर, जागतिक बुद्धिबळ स्पर्धेतील विजेता डी गुकेश, हॉकी संघाचा कर्णधार हरमनप्रीत सिंग आणि पॅराऑलिम्पिक खेळाडू प्रवीण कुमार यांना यावेळेस खेलरत्न पुरस्कार प्रदान करण्यात आला. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील भारत मोबिलिटी एक्स्पो आयोजित करण्यात येणार आहे. इंडिया मोबिलिटी ग्लोबल एक्स्पोमध्ये यावेळेस 100हून अधिक नवीन वाहनं लॉन्च होणार आहेत. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदींनी या एक्स्पोचा दौरा केलेला आहे. एलॉन मस्क यांच्या स्पेसएक्सच्या स्टारशिप रॉकेटचा गुरुवारी 7व्या चाचणी उड्डाणादरम्यान स्फोट झाला आणि ते जमिनीवर कोसळलेले. एलॉन मस्क यांनी स्वतः याचा व्हिडिओ शेअर करत आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. टेक्सास येथील बोका चिका या प्रक्षेपण केंद्रावरनं रॉकेटनं उड्डाण केलं होतं. अधिकाराचा गैरवापर आणि अली कादिर युनिव्हर्सिटी प्रोजेक्ट ट्रस्टशी संबंधित भ्रष्टाचाराच्या प्रकरणामध्ये पाकिस्तानचे माजी पंतप्रधान इम्रान खान यांना 14 वर्षांचा तुरुंगवास ठोठावलाय. तर त्यांची पत्नी बुशरा बीबी यांना देखील 7 वर्षांची शिक्षा सुनावली आहे. कोर्टाने त्यांना $3,500 दंडही ठोठावलाय. इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांच्या कार्यकाळामध्ये त्यांनी मोठी घोषणा केलेली आहे. इस्रायल हमासमधील युद्धविराम करारावर पंतप्रधानांच्या कार्यालयाकडून शिक्कामोर्तब करण्यात आलेला आहे.
जालन्यातील भोकरदन शहरामध्ये नगरपरिषद आणि सार्वजनिक बांधकाम विभागाने संयुक्त कारवाई करत अतिक्रमणं हटवण्यात आलेली आहेत. यावेळेस पोलीस बंदोबस्तामध्ये 250 छोट्या मोठी अतिक्रमणं जमीनदोस्त करण्यात आली. या कारवाईमुळे शहरामध्ये सर्वच रस्त्याने मोकळा श्वास घेतलाय. पुण्यामध्ये अनधिकृत पद्धतीने बांधलेल्या 50 झोपड्या बुलडोझर चालवून धडक कारवाईने हटवण्यात आलेल्या आहेत. दिवाणी न्यायालय मेट्रो स्टेशनच्या मागच्या बाजूला असलेल्या ठिकाणी ही कारवाई करण्यात आली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड ग्रामीण भागामध्ये उपविभागीय अधिकाऱ्याकडून प्राथमिक आरोग्य केंद्राची झाडाझडती घेण्यात आली. त्यात अनेक कर्मचारी गैरहजर असल्याचं दिसून आलं. आता गैरहजर कर्मचाऱ्यांवर कारवाई केली जाणार आहे. सिंधुदुर्गाच्या चिपी विमानतळ ते मुंबई विमानसेवा अनेक महिने बंद आहे. ही विमानसेवा पूर्ववत करण्यासाठी ठाकरे शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी मालवणमध्ये घोषणाबाजी केली. सिंधुदुर्ग ते मुंबई विमानसेवा सुरू होईपर्यंत संबंधित मंत्र्यांना जिल्ह्याभरातून पत्र पाठवण्याची मोहीम ठाकरे सैनिकांनी सुरू केली आहे. यानंतर एक मोठी बातमी समोर येते. सैफच्या हल्ल्याप्रकरणी एक संशयित ताब्यात आहे. आरोपीला वांद्रे पोलिसांकडून स्थानकातून आता बाहेर आणलं गेलेलं आहे. एका संशयिताला वांद्रे पोलिसांनी अटक केली होती आणि आता आपण ही दृश्य पाहू शकतो. या वांद्रे पोलीस स्टेशनमधून सैफच्या हल्ल्याप्रकरणी ज्या संशयिताला ताब्यात घेण्यात आलेलं त्याला आता बाहेर आणण्यात आलेलं आहे. गेल्या काही वेळ त्याची चौकशी सुरू होती. दरम्यान आता त्याची ओळख पटवण्यासाठी सैफ अली खानचे मदतनीस घरामध्ये कर्मचारी जे काम करतायत त्यांची मदत घेतली जाणार आहे आणि त्यांच्याकडनं त्याची ओळख आता पटवली जाणार आहे. आरोपीला वांद्रे पोलीस स्थानकातनं बाहेर आणल्याची दृश्य आपण पाहतोय. सैफ अली खानच्या घरी झालेल्या हल्ल्याप्रकरणी, सैफवर झालेल्या हल्ल्याप्रकरणी वांद्रे पोलिसांनी एका संशयिताला ताब्यात घेतलेलं आहे आणि या संदर्भात आता अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सचिन गाड. सचिन, या संशयिताला आता बाहेर आणण्यात आलेलं आहे. सैफच्या घरी जे कर्मचारी आहेत त्यांच्याकडनं ओळख पटवण्यात येणार आहे. काय अधिकची अपडेट आहे?
नक्कीच आपण बघतोय की ज्या संशयिताची गेल्या 4 ते 5 तासांपासून चौकशी सुरू होती, त्या संशयिताला घेऊन आता पोलिसांची टीम रवाना झालेली आहे. आता काही वेळापूर्वी या संशयिताला वांद्रे पोलीस स्टेशनच्या लॉकअप मधून बाहेर काढण्यात आलं. यावेळेला त्याचा चेहरा जो होता तो बुरख्यात झाकण्याचा प्रयत्न केला होता आणि त्याला सध्या पोलिसांची टीम घेऊन कुठेतरी रवाना झालेली आहे. अशी देखील माहिती मिळते की आता त्याला सैफ अली खानच्या घरी जिथे हल्ला झाला होता त्या ठिकाणी त्याला नेण्याची दाट शक्यता आहे. तिथे जे सैफ अली खानच्या घरी कर्मचारी होते त्यांचा या ज्यांच्यावरती हल्ला झाला, ज्यांनी हल्लेखोराचा सामना केला, त्यांनी हल्लेखोरांना प्रत्यक्षरित्या बघितलं होतं. त्यांच्या करवी या संशयिताची ओळख पटवण्याचे प्रयत्न केले जाण्याची दाट शक्यता आहे आणि त्यासाठीच आपण बघतोय की संशयिताला सुद्धा पोलीस ठाण्यातून बाहेर काढण्यात आलेलं आहे. गेल्या 4 ते 5 तासांपासून त्याची कसून चौकशी केली गेली, त्याला वेगवेगळे प्रश्न करण्यात आले आणि आपण आता बघतोय की चेहरा ढाकलेल्या अवस्थेत या संशयिताला आता वांद्रे पोलिसांची टीम घेऊन रवाना झालेली आहे.
जी नक्कीच, आता या संशयिताची पुढची काय चौकशी होणार, काय कारवाई होणार आणि त्यानंतर त्याची ओळख पटवण्यात येणार का, या सगळ्या प्रश्नांची उत्तर अजून अनुत्तरित आहेत. या संपूर्ण घटनेकडे आपलं असंच लक्ष असू द्या. तुर्तास धन्यवाद सचिन आपण दिलेल्या माहितीबद्दल. तर आरोपीला आता वांद्रे पोलिसांनी पोलीस स्टेशन बाहेर आणलेले, मात्र त्याला नक्की कुठे घेऊन जात आहेत या संदर्भातली निश्चित अशी माहिती समोर आलेली नाहीये. मात्र पुन्हा सैफ अली खानच्या घरी जिकडे हल्ला झाला, चोरीचा प्रयत्न झाला, त्या ठिकाणी त्याला घेऊन जात असल्याची शक्यता वर्तवण्यात येते. आणि त्या ठिकाणी सैफच्या घरी जे मदतनीस आहेत, जे कर्मचारी आहेत, ज्यांनी या हल्लेखोराचा सामना केला होता, त्याला प्रत्यक्ष पाहिलं होतं, त्यांच्याकडनं त्याची ओळख पटवण्यात येईल अशी दाट शक्यता वर्तवली जाते. या संदर्भातली एकूण एक अपडेट आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचवण्यात येणार आहे. संशयित आरोपीला सध्या पोलीस गाडीतून नेतायत. बाहेर आणत असताना त्याचा चेहरा झाकण्यात आलेला होता. सध्या आरोपीला वांद्रे पोलीस स्थानकातून बाहेर आणण्यात आलेले आहे. गाडी नक्की कुठल्या दिशेने जाते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर या संपूर्ण प्रकरणावर आपली अशीच नजर असणार आहे. तुर्तास राज्यामधल्या इतरही काही महत्त्वाच्या घडामोडी बघायच्या आहेत फास्टच्या माध्यमातून. कोल्हापूरच्या रंकाळा तलावाला प्रदूषणाचं ग्रहण लागलेले. सांडपाण्यामुळे हजारो मासे मेलेत. मात्र पालिका प्रशासनाकडनं रंकाळ्याच्या प्रदूषणाकडे डोळेझाक करत असल्याचा आरोप नागरिकांकडनं होतोय. रंकाळा तलावामध्ये जाणारं सांडपाणी रोखण्यासाठी महापालिकेनं कृत्रिम बंधारा बांधलाय. धाराशिव जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांचा शक्तीपीठ महामार्गाला विरोध आहे. महामार्गाच्या हालचाली गतिमान झाल्यावर शेतकरी विरोध दर्शवतायत. भूसंपादनाचा प्रयत्न केल्यास तीव्र विरोधाचा इशारा शेतकऱ्यांनी दिलेला आहे. समृद्धी महामार्गावर दारूच्या रिकाम्या बाटल्या आढळून आलेल्या आहेत. त्यामुळे या मार्गाची सुरक्षा आता ऐरणीवर येते. वेळोवेळी समृद्धी महामार्गावरील अतिक्रमण, अनधिकृत फूड स्टॉल्स आणि अवैध दारू विक्रीचा मुद्दा समोर आणला तरीही अजून यावर सरकारने कारवाई न केल्याचं निष्पन्न होत आहे. सिंधुदुर्गात रांगणा गडावर स्वच्छता मोहीम राबवण्यात आलेली आहे. मात्र यावेळेस गडावर येणारे काही पर्यटक मद्यधुंद अवस्थेत आढळून आलेत. या सर्व गैरप्रकाराला आळा बसावा म्हणून आता ग्रामस्थ सरसावलेत.
रत्नागिरीमध्ये 36वं राष्ट्रीय सुरक्षा अभियान सुरू आहे. या अभियानाअंतर्गत रत्नागिरी उपप्रादेशिक परिवहन मंडळाच्या वतीने हेल्मेट जनजागृती रॅली काढण्यात आली. दुचाकीस्वारांना हेल्मेटचा वापर सुरक्षिततेसाठी करावा हा संदेश या रॅलीच्या माध्यमातून देण्यात आलाय. पालघर जिल्ह्यातील गर्भवती मातांच्या आरोग्याचा प्रश्न आता गंभीर होतोय. सरकारी रुग्णालयांमध्ये सोनोग्राफीची सुविधा मिळत नसल्याने गर्भवती मातांना खासगी दवाखान्याचा आधार घ्यावा लागतोय. बहुतांश रुग्णालयातील सोनोग्राफी मशीन टेक्निशियन नसल्याने बंद आहेत. पुण्यात नायलॉन मांजाच्या जाळ्यातून घारीचा जीव वाचवण्यात एका तरुणाला यश आलेलं आहे आणि या घारीला मांजातून जीवनदान दिलेलं आहे. संक्रांतीच्या दिवशी शहरात मोठ्या प्रमाणात पक्षी आणि नागरिक या मांजामुळे जखमी झालेत. संभाजीनगरमधल्या मालुंजा गावातील झाडावर बिबट्या चढल्याने नागरिकांनी बघण्यासाठी मोठी गर्दी केली. बिबट्याचा वावर केला गेले काही दिवसांपासून असल्यामुळे लोकांमध्ये भीतीचं वातावरण पसरले. बिबट्याला जेरबंद करण्याची मागणी नागरिकांनी केलेली आहे. मुंबईच्या ओशिवरा डेपोमध्ये एका सीएनजी बसला आग लागली. बस दुरुस्ती करत असताना बसने अचानक पेट घेतला. आगीमध्ये बसचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. अग्निशामक दलाकडनं आग विझवण्यात यश आलं. पुण्यातील उरुळी कांचन जेजुरी मार्गावर शिंदमणे घाटामध्ये दुधाच्या टँकरचा भीषण अपघात झाला. चालकाचा टँकरवरील नियंत्रण सुटल्याने अपघात झाल्याची प्राथमिक माहिती मिळते. या दुर्दैवी घटनेमध्ये चालकाचा जागीच मृत्यू झालाय. मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावर भीषण अपघात झाला. मालवाहू कंटेनर उलटून अपघात झाला असून हा कंटेनर पुण्यावरनं मुंबईच्या दिशेने जात असताना अमृतांजन पुलाजवळील वळणावर चालकाचा कंटेनरवरील ताबा सुटल्याने कंटेनर पलटी झालाय. दोडामार्ग तिलारी राज्यमार्गावर कुडासे तिठामध्ये भीषण अपघात झालेला आहे. खडी वाहतूक करणाऱ्या डंपरच्या मागच्या चाकाखाली आल्याने दुचाकीस्वार गंभीर जखमी झाला. त्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला.
बारामतीतून एक धक्कादायक बातमी समोर येते, कारण जन्मदात्या पित्यानेच 9 वर्षीय मुलाची हत्या केलेली आहे. बारामतीच्या होळ गावातील ही धक्कादायक घटना असून मुलगा अभ्यास करत नसल्याच्या रागातून वडिलांनी मुलाचं डोकं भिंतीवर आपटलं, तर डोक्याला गंभीर दुखापत झाल्यामुळे मुलाचा जागीच मृत्यू झाला. मुलाच्या मृत्यूविषयी कुणालाही कळू नये म्हणून पोलीस पाटील किंवा इतरांना माहिती न देता थेट अंत्यविधीची तयारी सुरू केली होती. मात्र पोलिसांना गुन्ह्याचा सुगावा लागल्यामुळे तात्काळ पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि आरोपी बापाला बेड्या ठोकलेल्या आहेत. अभ्यास न केल्यामुळे पित्यानेच 9 वर्षीय मुलाचा खून केला. त्याला मारत असताना त्याचं डोकं भिंतीवर आपटलं आणि यामध्ये मुलाचा जागीच मृत्यू झालेला आहे. बारामतीमधून ही धक्कादायक बातमी समोर आली आहे. दरम्यान हा गुन्हा लपवण्याचा प्रयत्न सुद्धा वडिलांकडून करण्यात आला. वाल्मिक कराडला अटक करण्यात आलेली आहे, मोक्का लागू झालेला आहे. तर दुसऱ्या बाजूला आता वाल्मिक कराडच्या समर्थनार्थ केजमध्ये सुद्धा आंदोलन सुरू झालेलं आहे. एक जण पाण्याच्या टाकीवर चढला असल्याचे दृश्य आपण पाहतोय. पाण्याच्या टाकीवर चढून त्याचं आंदोलन सुरू आहे. वाल्मिक कराडवर अनेक आरोप करण्यात आलेले आहे. दरम्यान त्याला मकोकाही लावण्यात आलेला आहे आणि आता वाल्मिक कराडच्या समर्थकांनी पुन्हा आंदोलनाला सुरुवात केलेली आहे. एक जण पाण्याच्या टाकीवर जाऊन बसलेला आहे. वाल्मिक कराडला खोट्या गुन्ह्यांमध्ये गोवलं जाते असा आरोप सातत्यानं वाल्मिक कराडचे समर्थक करतायत आणि आता पुन्हा एकदा केज तालुक्यामधली दृश्य आपण पाहतोय. केजमध्ये वाल्मिक कराडच्या समर्थनार्थ हे आंदोलन केले जात आहे. वाल्मिक कराडचा एक समर्थक थेट पाण्याच्या टाकीवर जाऊन बसलाय. पाण्याच्या टाकीवर चढून त्याने पुन्हा आंदोलनाला सुरुवात केलेली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून कराड समर्थक आक्रमक झाल्याचं आपण पाहतोय. गेल्याच आठवड्यामध्ये कराडवर मकोका लागू झाला. दरम्यान मकोका लागू झाल्यानंतर कराड समर्थकांनी जोरदार आंदोलन केलं होतं आणि या आंदोलनामध्ये अनेक ठिकाणी जाळपोळ करण्यात आली, बसवर दगडफेक करण्यात आली. स्वतः कराडची आई या आंदोलनामध्ये सहभागी झाली आणि अनेक समर्थकांनी स्वतःवर पेट्रोल ओतून आत्मदहनाचा प्रयत्न सुद्धा केला होता. अनेक जण पाण्याच्या टाकीवर चढली होती आणि असंच एक दृश्य आपण पाहतोय. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी विनोद जिरे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. विनोद, काय अपडेटेड माहिती आहे?
नक्कीच जर पाहिलं तर या ठिकाणी वाल्मिक कराड समर्थक जे आहेत ते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. या ठिकाणी परळीमध्ये आंदोलन झाले होते, मात्र आता बीडच्या केज तालुक्यातील जे राजेगाव गाव आहे त्या ठिकाणी पाण्याच्या टाकीवर चढून एक दिव्यांग समर्थक जो आहे तो पाण्याच्या टाकीवर चढला आहे. त्याची जी मागणी आहे, त्याचं म्हणणं आहे की वाल्मिक कराड यांच्यावर खोटे गुन्हे दाखल झाले, त्यामुळे तात्काळ गुन्हे पाठीमागे घेण्यात यावे ही प्रमुख मागणी घेऊन त्या ठिकाणी चौरे नामक दिव्यांग समर्थक त्या ठिकाणी पाण्याच्या टाकीवर चढले आहे आणि शोले स्टाईल आंदोलन जे आहे ते सुरू आहे. या ठिकाणी प्रशासन देखील आले, प्रशासनाने त्याला खाली उतरण्याची विनंती केली, मात्र तो खाली उतरत नाही, आपल्या भूमिकेवरती ठाम असल्याचं पाहायला मिळत आहे.
जी, या संपूर्ण घटनाक्रमाकडे आपलं लक्ष असू द्या. तुर्तास धन्यवाद विनोद आपण दिलेल्या माहितीबद्दल.
तर वाल्मिक कराडच्या समर्थनार्थ आंदोलन करण्यात आलेलं आहे आणि जो आंदोलक आहे तो दिव्यांग असल्याची माहिती सुद्धा आमचे प्रतिनिधी विनोद जिरे यांनी दिलेली आहे.